ठेवणार कशात? हा एवढा मोठा अख्खा एक बॅनर आहे, बाप रे. हे लाईव्ह काय आहे? ओ my God. दुपारी 1 ते 3 महाप्रसाद, सेंट मेरी हायस्कूल मैदान. आणि काय, उरण गणपती चौक येथे अयोध्येतील pran pratishtha कार्यक्रमाचे भव्य LED स्क्रीनवर थेट प्रक्षेपण. अरे वा,
पण बॅनर उलटा करायला लागेल आता मग.
कसली शीट आहे ही? कुठली शीट आहे? सनबोर्ड. जबरदस्त प्रेशर आहे मित्रांनो.
अरे हाय,
<laughs>
अरे तेच तुला विचारलं कसलं आहे ते.
जबरदस्त प्रेशर आहे याच्यावरती, कारण कटआउट वगैरे लावायचे आहेत.
Pressure, pressure, how to handle pressure.
कैची घे कैची. नको खोलू नको सगळं. हा कटिंग
तर मित्रांनो याच्यावरती मारलंय मी. तर मित्रांनो हा जो आहे तो कटआउट आहे आणि तो कटआउट आपला बसत नव्हता म्हणून ते वरती फ्रेम बनवली आणि त्या फ्रेमवरती तो कटआउट बसवलेला आहे. हा कटआउट कसा तरी बसलाय, मस्त छान बसलाय, पण मजा येते बघायला.
थांब 2 मिनिटं.
तर काल मित्रांनो खूप लेट नाईट आपलं सगळं काम संपलं आणि त्यानंतर आज आपण आलो आहोत रथ बघायला. रथासाठी इथे प्रिपरेशन चालू केलेली आहे. हे पूर्णपणे वेल्डिंग करून. सर काय आयडिया असेल याची?
हा श्रीराम यात्रेचा रथ आहे, ज्याला दोन्ही साईडने बॅनर आणि बॅनर्स आणि डीजे याच्यावर,
हा दोन्ही साईडला बॅनर असेल. ओके ओके, सेटअप पूर्ण असेल, साऊंड सेटअप पूर्ण याच्यावरती असेल.
आणि श्रीरामाचा कटआउट आहे, प्रभू रामचंद्रांचा कटआउट आहे पुढे मोठा 16 फुटाचा.
ओके ओके, हा म्हणजे कुठल्याच कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही आहे मित्रांनो. खूप छान असं इकडे प्रिपरेशन चालू आहे. खूप लोकांनी मला विचारलं की आम्हाला सुद्धा या भव्य रॅलीमध्ये यायचं आहे, तर आम्ही कशा प्रकारे येऊ शकतो? सो या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत ना तुम्हाला थोड्या वेळात देणार आहे, कारण हे या सगळ्या ज्या गोष्टी घडतात, या सगळ्या ज्या गोष्टी उरणमध्ये होत आहेत, आमदार महेश बालदे यांच्या मार्गदर्शनातून या सगळ्या गोष्टी होतात. थोड्याच वेळात आपण त्यांना पण भेटूया, त्यांना पण विचारूया की नक्की कसं आणि कशा प्रकारे ही शोभायात्रा चालू होणार आहे आणि शोभायात्रेचं नक्की स्ट्रक्चर काय असणार आहे. बाकी मजा येणार आहे, कारण 500 वर्षाची मित्रांनो, 500 वर्षाची आपण वाट बघतोय एखाद्या गोष्टीची आणि ती गोष्ट आता पूर्ण होणार आहे. सो खरंच ही गोष्ट मोठी आहे संपूर्ण भारतीयांसाठी. खूप मजा करू आपण 22 तारखेला. त्याची सगळी प्रिपरेशन तुम्हाला दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल. साहेब, 22 तारखेला शोभायात्रेचं नियोजन चालू आहे, त्याबद्दल सामान्य नागरिकांना प्रश्न आहे की या शोभायात्रेचं स्वरूप काय असेल आणि आम्ही या शोभायात्रेमध्ये कसे सहभागी होऊ शकतो?
22 तारखेला उरण शहरामध्ये ram mandir गणेश चौक गणपती मंदिराजवळ असलेल्या ram मंदिरापासून शोभायात्रा सुरू होणार आहे आणि ती साधारण 10 ते 12 वाजेपर्यंत चालेल. उरणच्या सर्व प्रमुख मार्गांवरून ती जाईल आणि मग 12 वाजता तिथे एकत्रीकरण गणपती चौकात होणार आहे आणि ज्याच्यावर स्क्रीनवर आपण अयोध्येत चालू असलेल्या pran pratishtha सोहळ्याचं पूर्ण प्रक्षेपण दाखवणार आहोत. तेव्हा नागरिकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी पारंपरिक वेशामध्ये या सोहळ्यात यावं आणि सर्वांनी सहभागी व्हावं. तिथे जेव्हा pran pratishtha अयोध्येत होईल ती स्क्रीनवर बघू. त्याच्यानंतर या इथे रामाच्या देवळामध्ये आरती होईल. ज्या 90 साली आणि 92 साली झालेल्या कारसेवेमध्ये ज्या कारसेवकांनी सहभाग होता त्यांना एक सर्व उरणकरांच्या वतीने त्यांना एक एक पुष्प द्यावं, त्यांचा सत्कार करावा, हा एक त्यातला उद्देश आहे. आणि त्याच्यानंतर समस्त उरणकरांनी कोणीही घरी जेवू नये, सर्वांनी एकत्र रामाचा महाप्रसादाचा स्वाद घ्यावा अशी सगळ्यांना विनंती आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आनंदात ढोल बाजाच्या गजरामध्ये पारंपरिक वेशामध्ये 500 वर्षापासून बंदिस्त असलेल्या श्रीरामाचं मंदिर खुलं होतंय, त्या ठिकाणी भव्य मंदिर होतंय, याचा आनंद प्रत्येक भारतातल्या प्रत्येक नागरिकाला होणार आहे. आणि तो आनंद व्यक्त करण्याकरता आपण आपल्या घरी तर करणारच आहोत दिवाळी, पण आपल्या शहरामध्ये दिवाळी असल्यासारखं वातावरण करूया. आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी त्या शोभायात्रेत सहभागी होऊया. रामललाचं प्रतिष्ठापना ही आपल्या आयुष्यामधली एक अविस्मरणीय घटना आहे आणि त्या घटनेकरता आपण सर्वांनी एकत्र यावं. आनंद उत्सवात आपल्या आयुष्यामध्ये आयुष्याच्या संध्याकाळी रामाचं देऊळ अयोध्येमध्ये पुनर्स्थापित 500 वर्षानंतर झालं होतं आणि त्याचा मीही साक्षीदार आहे, हे सगळ्यांना वाटावं असा हा क्षण आहे. त्याच्यामुळे सर्वांनी तिथे यावं असं सगळ्या समस्त उरणकरांना विनम्र आव्हान आहे.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद साहेब आम्हाला वेळ दिल्याबद्दल. Thank you.
Okay.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने उरणमध्ये शोभायात्रेची तयारी चालू आहे. तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा खूप जास्त संख्येने या शोभायात्रेत सहभागी व्हा आणि सांस्कृतिक पेहराव करून या शोभायात्रेमध्ये सामील व्हा. भेटूया 22 तारखेच्या शोभायात्रेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.